संध्याकाळच्या जेवणासाठी भूक नाही आणि स्वयंपाक करायचा देखील कंटाळा आला आहे. अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस कामात येईल अशी एक सोपी आणि झटपट तयार होणारी अशी मिक्स व्हेज सूपची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिक्स व्हेज सूप बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. त्यासोबतच 1 चमचा बारीक चिरलेला लसूण आणि 1 चमचा किसलेलं आलं आपल्याला घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचं आहे. एका मिनिटानंतर यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा आपल्याला 5 ते 6 मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. 5 मिनिटानंतर यामध्ये आपल्याला 2 टोमॅटोची प्युरी घालायची आहे. आता ही प्युरी आपल्याला 2 मिनिटापर्यंत परतून घ्यायची आहे. 2 मिनिटानंतर झाकण बंद करून हिला 5 ते 7 मिनिटापर्यंत आपण शिजू देणार आहोत. 5 मिनिटानंतर यामध्ये आपल्याला पाव कप मटार, पाव कप किसलेलं गाजर आणि पाव कप किसलेला कोबी घालायचा आहे. आता या सर्व भाज्या आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत व्यवस्थितपणे परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा काळी मिरीची पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. आता हे सर्व मसाले आपल्याला भाज्यांमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये आपण 3 कप पाणी घालणार आहोत. 5 मिनिटापर्यंत आपल्याला सूपला उकळी फुटेपर्यंत वाट पाहायची आहे. सूपला एकदा उकळी फुटली की यामध्ये आपण 2 चमचे सोया सॉस घालणार आहोत. त्यासोबतच आपल्याला एका वाटीत 2 चमचे कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी मिक्स करून आपल्याला याची व्यवस्थितपणे पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही कॉर्नफ्लोअरची पेस्ट आपल्याला सूपमध्ये घालायची आहे. कॉर्नफ्लोअरची पेस्ट सूपमध्ये घालताना सूप आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं मिक्स व्हेज सूप अगदी तयार आहे. चवीला चटपटीत आणि पचायला अगदी सोपं असं हे मिक्स व्हेज सूप तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.